अनंत टी देई रिफ्रेश हमी.
रोल का अ, सर, मतदानाचा हक्क तुम्ही बजावलेला आहात, काय लोकांना आवाहन कराल? आणखी तीन तास आता उरलेले आहेत मतदानाला.
आता <clears throat> दुपारचे तीन वाजले आहेत आणि सात मे दोन हजार चोवीस ही तारीख आणि ही संधी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आपल्याला एकदाच मिळणार आहे. ही तारीख पण आपल्या आयुष्यात एकदाच येणार आहे आणि परत पाच वर्षानंतर म्हणजे दोन हजार एकोणतीसला आपल्याला परत एकदा ही संधी उपलब्ध होणार आहे. म्हणून मी माझ्या तमाम माता भगिनींना आणि सगळ्या मतदार बंधूंना सांग विनंती करेन की ही संधी आपण सोडू नका. आपल्याला कोकणामध्ये कोकणाला परिवर्तन घडवण्याची एक संधी आपल्याला हातात आलेली आहे. परत एकदा मोदीजींच्या हातात किंवा मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला कोकणामध्ये विकास आणण्याची संधी आलेली आहे आणि पस्तीस वर्ष ज्यांनी निस्वार्थ पद्धतीने आपल्या सगळ्यांची सेवा केली ते आपल्या हक्काचे, ज्यांना आपण दादा म्हणतो, त्या राणे साहेबांना आपल्याला मतदानाच्या माध्यमातून एक असा संदेश देण्याची आपल्याला संधी आली आहे की आपण पाच वर्ष, पुढची पाच वर्ष परत एकदा त्यांनी आपली सेवा करावी, आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणावं. आणि ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये जो गेली दहा वर्ष जो विकास थांबला होता, खुंटला होता, आपल्याला आपला खासदार कोण हा विचारायची आपल्याला वेळ आली होती. आणि आता आपण जसं दोन हजार एकोणीस आणि चौदाला मोदीजी आपल्याला हवे आहेत म्हणून आपण विनायक राऊतांना मतदान केलं होतं, पण आता आपल्याला मोदीजी हवे असतील, मोदीजींना आपल्याला देशाचं नेतृत्व करायला परत एकदा संधी द्यायचं असेल तर आपल्याला सन्मान्य राणे साहेबांना मतदान कमळ चिन्हाच्या समोर दोन नंबरवर बटन दाबून आपल्याला त्यांना संधी द्यायची आहे. तर मी आपल्याला विनंती करीन की आता आपला जिल्हा ह्या मतदारसंघाचं बासष्ट म्हणजे बेचाळीस टक्के, बासष्ट नाही बेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे आत्तापर्यंत, म्हणजे दुपारचे एक दीड वाजतापर्यंत तो आकडा आहे बेचाळीसचा. माझी अपेक्षा आहे की हे मतदान किमान सत्तर टक्केपेक्षाही जास्त झालंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्याला हक्काचा जो विकास अपेक्षित आहे तो राणे साहेबांना आपण ती संधी देऊ शकतो. म्हणून आपल्याला सगळ्यांना मनापासून आपल्याला विनंती करेन. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मी खरं म्हटलं सांगेन तर मी आदरणीय उदय सामंतजींच्या संपर्कात होतो, शेखर निकमजींच्या संपर्कात होतो, इथे दीपकजींशी बोलत होतो, निलेश साहेबांशी, सगळेजण आम्हाला थक्क करण्याचा सारखा प्रतिसाद आम्हाला दिसतोय. रांगा एवढ्या मोठ्या आहेत, ज्या शहरामध्ये रांगा एवढ्या मोठ्या, मी पूर्ण ग्रामीण भाग आता करून आलेलो आहे. लोकांना उत्स्फूर्त पद्धतीने बाहेर येऊन मतदान करायचं आहे. मोदीजींपर्यंत आपला आपले आभार पोचवायचे आहेत. आपल्या हक्काच्या दादांना असे असे असंख्य तालुके आहेत ज्यांनी कधीच अजूनपर्यंत राणेसाहेबांना मतदान केलेलं नाही. राणेसाहेब आमदार म्हणून निवडून येत असताना फक्त कणकवली आणि मालवण आणि कुडाळ या तीनच तालुक्याने आतापर्यंत राणेसाहेबांना मतदान केलेलं आहे. त्यांना दादांना मतदान करायचं आहे. नवीन जी पिढी आहे जी पहिल्यांदा मतदान करते आहे त्यांनाही मतदान करायचं आहे. एक चांगलं म्हणजे एक वातावरण, म्हणजे हे काय मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण असंख्य जुने शिवसैनिक जे ज्यांनी एकोणीसशे नव्वद पासून जे राणेसाहेबांशी जोडलेले आहेत तेही काही मला भेटले आणि तेही मोठ्या प्रमाणामध्ये यावेळी राणेसाहेबांना मतदान करण्यासाठी बाहेर निघतायत. कारण का त्यांना हा विश्वास बसला आहे की आत्ताची जी काही उबाठा नावाची जी काही शिवसेना उद्धवजी चालवतात ती बाळासाहेबांची शिवसेना नाहीये. ती बाळासाहेबांची शिवसेना जी त्यांनी नव्वद पासून जी राणेसाहेबांच्या माध्यमातून पाहिलेली ती बघितलेली आहे. म्हणून कडवट शिवसैनिक पण बाळासाहेबांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करण्यासाठी निघतोय.
सकाळपासून भाजप
नक्की होणार, कारण का उत्स्फूर्त पद्धतीने मतदान अगर बाहेर झालं तर त्याचा फायदा आमच्या महायुतीच्याच उमेदवाराला होणार, आमच्या एनडीएलाच होणार. म्हणून मी परत एकदा मतदारांना आवाहन करीन की कृपया आता जेवणाची वेळ संपलेली आहे, तीन तास उरलेले आहेत. ह्या तीन तासामध्ये तुमचा एक मिनिट बटन दाबण्याचा तुम्ही फक्त आम्हाला द्या, राणे म्हणजे मतदान करून, आणि पुढची पाच वर्ष आपल्या आयुष्यामध्ये आम्ही काय परिवर्तन आणू शकतो जे तुम्ही गेल्या दहा वर्ष बघितलं नसेल, हे तुम्हाला परिवर्तन आम्ही आणून दाखवू.
अ,
एक लक्षात घ्या, जेव्हा आम्हाला तुम्ही मैदानात हरू शकणार नाही, जेव्हा आमच्या बरोबर विकासाच्या मुद्द्यांबरोबर तुम्ही चर्चा करण्याची तुमची ताकद नाही, जेवढ्या तुमच्या पक्षप्रमुखांनी अन्य नेत्यांनी सभा घेतल्या, एवढ्या आमच्यावर टीका केली, पण आतापर्यंत एकही ते लोक बोलू शकले नाही की गेली दहा वर्ष विनायक राऊतांनी काय केलं, गेली दहा वर्ष तुम्ही नेमकं या रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी काय दिलं, मुलांना काय रोजगार दिलं. म्हणून मैदानात हरू शकल्या नसल्यामुळे अशा शेमळ्या पद्धतीने आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची. म्हणजे एक आहे की त्यांनी पराभव मान्य केलेला आहे, त्यांना कळून चुकलेला आहे, मग कारणं कुठलीही द्या, कळून चुकलेले आहेत. राणे साहेब जिंकलेलेच आहेत, फक्त आता लीड जवळपास तीन साडेतीन लाखाची आमची वाढते एवढं विश्वासाने सांगतो.
पाटील. Yes sir.
आताच आमदार नितेश राणे यांनी कणकवली येथे वरवडे या निवासस्थानाच्या जवळ असलेल्या ह्या फणसवाडीमध्ये शाळेमध्ये मतदान केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की विरोधक वेगवेगळे आवाज उठवत आहेत, पण त्याला कुठल्याही आमिषाला आप आपण मतदारांनी बळी पडू नये आणि मतदान जास्तीत जास्त प्रमाणात करावे. दुपारच्या सत्रामध्ये जे साठ टक्क्यापेक्षा मतदान झाले असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे वाढीव मतदान जे होतं आहे ते नक्कीच खा खासदार नारायण राणे यांना पोषक असेल आणि ते निवडून येतील असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आणि विरोधकांनी कितीही वावड्या उठवल्या किंवा कितीही काही बोलले तरी आमची विजय हा निश्चित आहे, हा तीन लाखापेक्षा जास्त असं मतदानाने आपण जिंकणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कुठे ना कुठेतरी आता सध्याच्या घडीत भाजपला पोषक वातावरण असल्याचं त्यांनी आता इथे सांगितलेलं आहे. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.